मग गृह खातं झोपा काढत आहे का? तुमचा गृह खात्यावर आणि गृहमंत्र्यांवर विश्वास नाही का? सुरेश धसांनी अजितदादांना घेरताच राष्ट्रवादी आक्रमक. सरपंच संतोष देशमुख हत्येच्या निषेधार्थ शनिवारी परभणीत सर्वपक्षीय मूक मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या मोर्चातील सभेतून भाजपाचे आमदार सुरेश धस यांनी अजितदादा क्या हुआ तेरा वादा, काय को इसको अंदर लिया असं म्हणत धनंजय मुंडे यांच्या मंत्रिमंडळातील समावेशावरून उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्यावर निशाणा साधला होता. सुरेश धस यांनी ajitpawar यांना घेरताच राष्ट्रवादी काँग्रेस आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. आरोपी स्वतःहून आत्मसमर्पण करत आहे, मग गृह खातं झोपा काढत आहे का, असा सवाल राष्ट्रवादी ajitpawar गटाचे प्रवक्ते सूरज चव्हाण यांनी विचारला आहे. सूरज चव्हाण यांनी एक्स पोस्ट शेअर करत सुरेश धस यांच्यावर हल्लाबोल केला आहे. त्यांनी म्हटलं की स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्येवरून आमदार सुरेश धस जाणीवपूर्वक राजकारण करत आहेत. परभणीच्या सभेत अजितदादांना क्या हुआ तेरा वादा म्हणून दादांना प्रश्न विचारणाऱ्या सुरेश अण्णाला माझा प्रश्न आहे, आरोपी स्वतःहून आत्मसमर्पण करत आहे, मग गृह खातं झोपा काढत आहे का? निष्पक्ष चौकशी होईल म्हणून तुमचा गृह खात्यावर आणि गृहमंत्र्यांवर विश्वास नाही का? स्वर्गीय संतोष देशमुख प्रकरणात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा एक जरी नेता कार्यकर्ता चौकशीत दोषी आढळला तर अजितदादा त्यांच्यावर कार्यवाही करायला गय करणार नाहीत, असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
काल परभणीमध्ये झालेल्या सभेमध्ये आमदार सुरेश धस साहेबांनी ज्या पद्धतीनं अजितदादावर विनाकारण टीका केली त्यामुळे मी ते ट्विट केलेलं आहे. कारण सुरेश धस साहेब म्हणतात अजितदादांना जे प्रश्न विचारले क्या हुआ तेरा वादा, अजितदादांनी काय सांगितलं होतं की चौकशीमध्ये जे कोणी दोषी आढळतील त्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते असू द्या, कार्यकर्ते असू द्या, त्यांच्यावरती कारवाई करणार म्हणजे करणार. आणि मला विश्वास आहे की दादा जर कोणी त्याच्यामध्ये दोषी आढळला तर त्याच्यावर कारवाई करायला कुठलीही गय करणार नाहीत, हा विश्वास मला अजितदादावरती आहे. परंतु सुरेशांना जाणीवपूर्वक महायुतीमध्ये मिठाचा खडा टाकण्याचं काम करतायत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची पहिल्या दिवसापासून भूमिका राहिलेली आहे. स्वर्गीय संतोष देशमुखाच्या हत्येमध्ये जे कोणी दोषी आहेत त्यांच्यावरती कठोरातली कठोर कारवाई व्हावी, त्यांना जास्तीत जास्त जी शिक्षा होईल ते होण्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न त्या ठिकाणी करणार आहोत. परंतु सुरेश अण्णा धस राजकारणाच्या पोटी म्हणजे संतोष देशमुख यांच्या हत्येचं राजकारण करतायत आणि कुठंतरी आपल्याच मित्रांना अडचणीत आणण्याचं काम ते करतायत. म्हणून मी devendrafadnavis साहेब यांना विनंती केली होती की त्यांनी तात्काळ यांना आवर घालावा, अन्यथा महायुतीमध्ये मिठाचा खडा टाकण्याचं काम ते करतायत.
म्हणून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला आणि गृहमंत्र्याला माझी परत एकदा विनंती आहे की सुरेश धस साहेबांना आवर घालावा.
महत्वाचं एक स्टेटमेंट आहे त्याच्यात त्याच्यात तुम्ही म्हटलं आहे तुमचं गृह खाते किंवा गृहमंत्र्यांवर विश्वास नाही का, असा प्रश्न तुम्ही ते सुरेश धस यांना विचारलेला. खरं तर याच प्रश्नावर वादंग वाढलेला आहे.
माझा सुरेश अण्णा धस यांना प्रश्न आहे की अजितदादा काय बोलले होते की चौकशीमध्ये जो कोणी दोषी आढळेल त्याच्यावर कारवाई करणार म्हणजे करणार. मग चौकशी चालू असताना सुरेश अण्णांनी अजितदादांना का प्रश्न विचारावा, का हुआ तेरा वादा म्हणून? म्हणजे तुमचा गृह खात्यावर विश्वास नाही का, की गृहमंत्र्यावर विश्वास नाही? याचं उत्तर अण्णांनी द्यावं. संतोष देशमुखच्या हत्येमध्ये जे कोणी सहभागी असतील त्यांच्यावरती कठोरातली कठोर शिक्षा व्हावी ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका आहे आणि ती कायम आहे. अजितदादांनी सुद्धा तेच बोललेले आहेत, परंतु सुरेश अण्णा या गोष्टीचं राजकारण करतायत. म्हणून माझी मुख्यमंत्र्याला विनंती आहे त्यांना आवर घालावं.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.